रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे एकदम गावरान पद्धतीचं टोमॅटो सूप. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे एकदम गावरान पद्धतीचे लाल कलरचे टोमॅटो घेतलेले आहेत. थोडंसं इथं मी बीटचे तुकडे करून बीट कट करून घेतलेलं आहे आणि थोडंसं इथं आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि इथं मी काळे मिरी पावडर घेतलेली आहे. चला तर आता आपण हे सर्व टोमॅटो कट करून घेऊयात. इथे मी सर्व टोमॅटो आता बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. इथे आपण गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा साजूक तूप. इथे आपलं तूप एकदम छान असं वितळून झालेलं आहे. यामध्ये आता घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट, छान अशी थोडीशी परतवून घ्यायची. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे सर्व टोमॅटोचे केलेले तुकडे. बीट देखील आपल्याला यामध्येच घालायचं आहे आणि वरतून घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मिठानं काय होतं की टोमॅटो लवकर लवकर आपला भाजला जातो. टोमॅटो काय होतो, इथं मीठ घातल्यानंतर लगेच आपला टोमॅटो मऊसूद होतो आणि मॅश करायला सोपं जातं. आता इथे मीठ घातल्यानंतर एखादा मिनिटभर आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. मध्ये मध्ये चेक करत आपल्याला हे टोमॅटो आता 5 मिनिटावरती असा झाकून ठेवायचा आहे. इथे आपण मध्ये मध्ये चेक करत 5 मिनिटावरती सर्व टोमॅटो वाफवून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त छान असे आपले मौसूद एकदम टमाटे शिजवून तयार झालेले आहेत. आपलं बीटरूट देखील बऱ्यापैकी मऊ झालेलं आहे. आता हे आपण एका गाळणीमधून पूर्ण गाळून घेणार आहोत. आता इथे एक आपण गाळणी घेतलेली आहे आणि यामध्ये आपण एका भांड्यामध्ये हे सर्व पेस्ट गाळून घेणार आहोत. सर्व आता आपल्याला असं मॅश करत करत गाळून घ्यायचं आहे. आता इथे थोडेसं आपलं जाडसर हे राहिलेले आहेत तुकडे, त्यामध्ये काय करायचं आपण थोडं थोडं पाणी घालत पूर्ण असं मॅश करत करत पूर्ण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला सूपला देखील पाणी उपयोगात पडेल आणि आपलं हे टोमॅटोचे तुकडे किंवा बीटचे तुकडे वेस्टही जाणार नाही. सर्व इथं आपण मॅश करत करत टोमॅटोची आणि बीटरूटची पूर्ण अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे आता राहिलेलं वेस्टेज आपण बाजूला ठेवून घेऊयात.
इथे आपण आता सर्व गाळून घेतलेलं सूप गॅसवरती ठेवलेलं आहे. इथे आपल्याला मिरपूड घालून एक खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. मी घालणार आहे इथं थोडंसं मिरपूड, परत मी यामध्ये थोडंसं घालणार आहे चवीपुरतं मीठ. आता याला ढवळत ढवळत आपल्याला छानशी एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपली एक दणदणीत अशी उकळी काढून तयार आहे टोमॅटोचं गरमागरम सूप. इथे तयार आहे आपलं एकदम गावरान पद्धतीचं लाल भडक अशा रंगाचं गरमागरम टोमॅटोचं सूप. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.